नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत अष्टांग आयुर्वेद समोर असलेल्या SS कॅन्टीनचा ब्रेड मसाला. हा ब्रेड मसाला खूपच लोकप्रिय आहे. हा ब्रेड मसाला कसा तयार होतो हे आता आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव मुक्ता फडके आहे. आज आपण इथे SS नावाच्या कॅन्टीनला आलेलो आहोत. आमच्या इथे वेगवेगळ्या प्रकारच्या फास्ट फूडच्या स्पेशालिटीज आहेत. बेसिकली लोकेशन सांगायचं तर आम्ही अष्टांग आयुर्वेदच्या समोर आणि SP कॉलेजच्या बॅक साईडला असे लोकेटेड आहोत. गेले साधारण 25 ते 26 वर्ष आमच्या इथे हे कॅन्टीन चालू आहे. सो आज मी तुम्हाला तीन स्पेशालिटीज आमच्या आहेत त्या दाखवणार आहेत. एक आहे ब्रेड मसाला, एक आहे वडा आणि दुसरा आहे डोसा. सो नक्की तुम्ही बघा आणि जरूर आस्वाद घ्या त्याचा. हा बनवण्याची थोडी आमची वेगळी पद्धत आहे. ब्रेडमध्ये स्पेशली आमचा इन हाऊस बनवलेला मसाला असतो. तो आम्ही स्पेशल युनिक टेस्टचा आहे. तो भरून ते नंतर मग डाळीच्या पिठामध्ये ते बुडवून ते तळलं जातं. हा स्पेशली हा ब्रेड पॅटीस जो आपल्याकडे ब्रेड मसाला जो आपण बनवतो हा गेले 20 एक वर्ष तरी आपल्या इथे बनतो. त्याचा मसालाही घरामध्ये बनवलेला असतो आणि खूप लोकांना आवडतो तो. त्यामुळे we are trying to keep up with the taste. किती रे ब्रेड मसाला? त्याला थांब, I don't, मला ब्रेड ए ऋती आत ये ना जरा. दिवसाला साधारण 75 ते 80 ब्रेड मसाला आपल्याकडे जातो. आणि आपण स्पेशालिटी अशी आपली मेड टू ऑर्डर असते. बनवून ठेवलेलं काही नसतं. आपण दरवेळेला ताजं बनवूनच देतो.
अजून एक स्पेशालिटी दाखवतो, ही तर सगळ्यांनाच पुण्यात माहिती आहे, SS चा vada pav. पुण्यामध्ये जवळपास पेठांमध्ये राहणारा असं क्वचितच कोणी असेल की ज्यांनी SS चा vada pav खाल्लेला नाहीये. तुम्ही बघू शकता ते वडे करतायत आता. ब्रेड मसाला जसा आपला फेमस आहे तसाच आपला डोसा सुद्धा फेमस आहे. इथे तुम्ही बघू शकता आता की आपण डोस्यामध्ये मसाला डोसा, साधा डोसा आणि उत्तप्पा असे सगळेच बनवू शकतो आणि लोकांना ते खूप आवडतात. आपण वापरणारे इन्ग्रेडियंट्स हे एकदम रिफाईंड असतात. रिफाईंड ऑइलमध्ये सगळं बनवलं जातं, कुठलंही साधं तेल वापरलं जात नाही. तसेच जे पिठाचे ह्याचे जे काही इन्ग्रेडियंट्स असतात ते सुद्धा एकदम चांगल्या प्रतीचे वापरले जातात. डोसा आपण सांबार आणि चटणी बरोबर सर्व्ह करतो. चटणी असते, खोबऱ्याच्या चटणी बरोबर आपण सर्व्ह करतो.
डोश्यामध्ये किती प्रकार आहेत?
सांगितलं मसाला ऐकून मगाशी नाही आलं का?
इथे सांगितलं.
हो, मसाला डोसा आणि साधा डोसा आणि उत्तप्पा असं तिन्ही सांगितलं.
अतिशय सुंदर क्वालिटी इथे आहे. मी मुंबईमध्ये टीचर आहे. आमचा बराच स्टाफ येथे दर शनिवारी ब्रेकफास्टसाठी इथे येत असतो. ब्रेड मसाला, इडली सांबार, डोसा, वडापाव अतिशय उत्कृष्ट आहे. यांची सेवाही अतिशय छान आहे. इथल्या खाण्याने कुठलाही त्रास झालेला नाहीये. त्याच्यामुळे आम्ही इथं येतोच, दर शनिवारी इथे येतोच.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आम्ही आमच्या चॅनलद्वारे अशाच रेसिपीज आणि इतरही बरीच रंजक माहिती तुमच्यासमोर आणत असतो, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.